हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर फ्रेंड्स, आज खूप छान अशी युजफुल वस्तू तुम्हाला दाखवत आहे, जी घरी बनवलेली आहे. तर मिस्टरांनी खूप सुंदर अशी वस्तू घरच्या घरी बनवली आहे, ते पण वेस्ट मटेरियलपासून. ज्या गोष्टी आपण फेकून देतो त्या गोष्टी त्यांनी यूज केल्या आहेत. तर तसे खूप क्रिएटिव्ह माइंड आहे त्यांचा. तर मागेसुद्धा एक बॉक्स मी शेअर केला होता, एक मोबाईल स्टँडसुद्धा, म्हणजे व्हिडिओसाठी स्टँड त्यांनी घरच्या घरी बनवला होता, तोसुद्धा मी शेअर केला होता. आणि आज शेअर करत आहे bangle box, जो त्यांनी घरच्या घरी बनवलेला आहे आणि खूप सुंदर बनवलेला आहे. तर चला तुम्हाला मी तो बॉक्स दाखवते. खूप छान म्हणजे ती प्रोसिजर त्यांनी म्हणजे हे केली आहे आणि कुठला व्हिडिओ वगैरे त्यांनी पाहून हे बनवलेला नाही आहे. त्यांच्या डोक्याची उपज आहे, त्यांच्या मेंदूची त्यांची creativity आहे ते स्पेशल. तर त्यांनी खूप विचार करून तो बनवला आहे आणि खूप सुंदर बनला आहे. तर ती प्रोसिजरसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे तो बनवला आहे. नक्कीच तुम्हीसुद्धा घरी तो ट्राय करू शकता, खूप इझी आहे. आणि चला बॉक्स तुम्हाला दाखवते. तर बँगल्स वगैरे ठेवून व्यवस्थित तुम्हाला मी तो दाखवते. तर फ्रेंड्स, हा आहे तो बॉक्स. एका कपाटाच्या आकाराचा तुम्हाला तो दिसेल आणि बघा किती सुंदर त्यांनी हा बनवलेला आहे एका वेस्ट मटेरियलपासून. पार्सलचे जे बॉक्स येतात, पुष्ठे जे येतात ना, ते जे फेकून देतो आपण, पण त्यांनी एका त्या पुष्ठ्यापासून, त्या बॉक्सपासून छान असं bangle box बनवलेला आहे. तर त्याला बाहेरून छान असं डेकोरेटिव्ह केलेलं आहे. तर चला कसं बनवलेलं ते पाहूया. तर बघा अशा प्रकारे त्यांनी असा लांबट आयताकार हा बॉक्स घेतलेला आहे. आणि आमच्याकडे वॉलपेपर शिल्लक होता, त्यामध्ये ही जी काठी होती वॉलपेपरच्या आतमध्ये जी पुष्ठ्याची म्हणजे कडक ती काठी असते ती घेतलेली आहे आतमध्ये ते रोल्स फिट करण्यासाठी. आणि हा आहे म्हणजे तुम्ही कुठलाही पेपर वापरू शकतात. तर इथं वॉलपेपर होता घरामध्ये एक्स्ट्राचा उरलेला होता, नवीन घेतलेला नाही. किचनमध्ये आम्ही यूज केला होता, त्यातला हा उरलेला होता. तर हा पेपर घेतलेला आहे वॉलपेपर. तुम्ही या ठिकाणी कुठलाही पेपर घेऊ शकता. तर ह्या जे पुष्टाची जी काठी आहे त्याचे त्यांनी 3 पीस करून घेतले आहेत समान आकाराचे. आणि आता ह्या बॉक्सला ते मधून कट करणार आहेत. तर कशा प्रकारे कट करणार आहेत ते तुम्ही लक्ष देऊन पहा.
तर त्यांनी व्यवस्थित मेजरमेंट घेतलेलं आहे स्केलपट्टीने. आणि यासाठी वस्तू ज्या लागणार आहेत ते पेपर कटर जो असतो तो घेतलेला आहे, स्केलपट्टी, गम आणि हा असा एखादी बॉक्स. आणि तुम्ही कुल्फीच्या ज्या काड्या असतात ना, काठ्या, त्यासुद्धा त्यांनी यूज केल्या आहेत. तर त्या जर असतील आणि आता उन्हाळ्यामध्ये सगळेच कुल्फी खाणार, तर अशा काठ्या तुम्ही सांभाळून ठेवायच्या, तुम्हाला उपयोगी येतील. तर यांची सवय आहे की त्या बऱ्याचशा गोष्टींना सांभाळून ठेवतात आणि मग त्यांच्या माइंडमध्ये सुरू असतं काहीतरी क्रिएटिव्ह करायचं आणि त्या वस्तूंचा अशा प्रकारे हे उपयोग करतात. तर आम्हीसुद्धा म्हणजे आश्चर्यचकित होतो. आधी तर मी चिडते की असल्या वस्तू कशाला सांभाळून ठेवतात, पण नंतर जेव्हा मी बघते तेव्हा मला कळतं की ते कशासाठी सांभाळून ठेवलेलं आहे. तर इथं मधून त्यांनी कट असा म्हणजे केलेला आहे. आधी स्केलने त्यांनी मेजरमेंट घेतलं आणि नंतर कटरने असं मधून त्याला कट मारलेला आहे. तर याचे दोन असे फडके होतील, म्हणजे दार होतील तशा पद्धतीने त्यांनी तो कट केलेला आहे. आणि वरूनसुद्धा तो त्यांनी हाफ हाफ कट करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. तर दाराच्या म्हणजे ज्या मधली जी लायनिंग आहे त्याच्या आजूबाजूने त्यांनी वरती एक एक इंच जागा सोडून, वरून जागा सोडून त्यांनी मग असे कट केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे बघा, अशा प्रकारे दोन दार तयार झालेले आहेत. आणि आता यापुढे थोडंसं मजबूतीसाठी ते सगळे जे कॉर्नर आहेत त्यांना चिकटपट्टीने अगदी सिक्युअर करून घेत आहेत, चिटकून घेत आहेत, जेणेकरून कुठलाही कोपरा बाहेर निघणार नाही. आणि पुष्ट्याचे जे कॉर्नर आहे ते सगळेच त्यांनी असे चिकटून घेतलेले आहेत, कारण बॉक्स आहे तो बॉक्स कुठूनही ओपन होऊ शकतो, म्हणून त्याला असं चिकटपट्टीने सगळ्या बाजूने ते सिक्युअर करून घेत आहेत. अगदी व्यवस्थित सगळ्या बाजूने त्यांनी लावून घेतली आहे चिकटपट्टीचे सगळे पीस कापून आणि असं त्याला मजबूत एक छान अशी मजबूती दिली आहे. आणि आता इथं आतमधल्या बाजूने सुद्धा थोडं मजबूत राहील म्हणून ते त्याच आकाराचे वेगळ्या पुष्ठ्याचे तुकडे कापले आहेत आणि तिथं गम वगैरे लावून तिथं पुष्ठा चिटकून देणार आहेत, जेणेकरून ही मजबूती राहील. कारण बॉक्स कधी पण म्हणजे थोडासा कधी कधी बॉक्सची जी एखाद बाजू वीक असते तर सगळ्या बाजूने आपल्याला हा मजबूत पाहिजे, कारण आपण बँगल्स यामध्ये टांगणार आहोत तर त्यांनी ते वजन घेतले पाहिजे त्यासाठी. आणि इथं छान असं ते चिटकून घेत आहेत आणि वरच्या बाजूने सुद्धा ते चिकटून घेणार आहेत. तर त्याच मापाचे अगदी मेजरमेंट घेऊन त्यांनी असे दुसऱ्या पुष्ट्याचे तुकडे कापलेले आहेत. बघू शकतात हा वेगळा पुष्टा आहे, हा सुद्धा वेस्ट मटेरियल आहे. पार्सल आले होते त्यातून त्यांनी असे कापून घेतले आहेत. वरच्या बाजूने सुद्धा मापाने ते चिकटून आधी चिकटून घेतलं, नंतर वरच्या बाजूने ते कट करून घेणार आहेत, म्हणजे अगदी व्यवस्थित आकार येईल. सगळ्या बाजूने मजबूती झालेली आहे, चिकटपट्टी चिकटून झाले आहेत, आतून पुष्टे लावून झाले आहेत. आता बाहेरून समोरून ते हा वॉलपेपर लावत आहेत. तुम्ही हवं तर सगळ्या बाजूने लावू शकतात, पण बॅक साईडनं काही गरज नव्हती, तर फ्रंट साईडने लावत आहेत. तर तुम्ही म्हणाल की जे कट केलेले पार्ट होते ते झाकले जातील, तर नाही, ह्या वॉलपेपरमधून सुद्धा ते त्यालासुद्धा कट करणार आहेत त्याच हिशोबाने. तिथं वॉलपेपर ते आधी चिकटपट्टीने सिक्युअर करून घेत आहेत आणि नंतर मग त्याच्या आतला जो पेपर काढून वॉलपेपर चिकटून देणार आहेत. या ठिकाणी तुम्ही दुसरा कुठलाही पेपर घेऊ शकतात, गम व्यवस्थित लावून आणि मग ते चिकटवायचं आहे. तर इथं वॉलपेपर बघा छान असा लावून झालेला आहे आणि यानंतर त्यांनी मधून बघू शकता तुम्ही, मधून कट करून घेतलेला आहे जसं आधी कट होतं. आणि जे रोल्स होते पुष्ट्याचे काठीचे जे आतमध्ये रोल होते वॉलपेपरच्या मधले, त्यांना ते तीन भागामध्ये कट करून घेतलं होतं. तर आता व्यवस्थित ते शेप वाईज त्यांना कट करून तिथं लावून घेत आहेत. आणि यामध्येच ते जे कुल्फीच्या काठ्या असतात त्या आतमध्ये घालून ते लावणार आहेत, म्हणजे काठीने फिरवायला इझी होईल. रोल फिरवू शकत नाही तर काठी फिरवू शकतो आपण, म्हणून काठ्या इथं करणार आहेत. तर इथं बघा ते काठ्या घालण्यासाठी अगदी व्यवस्थित मेजरमेंट घेऊन काही काही इंचावर ते त्यांनी 3 होल करणार आहेत आणि त्यामध्ये त्या कुल्फीच्या काठ्या आहेत त्या फसवणार आहेत. बघू शकतात एक एक काठी एक एक रोलमध्ये ते अगदी व्यवस्थित त्या होलमधून घालून ठेवत आहेत. तर होल ह्यासाठी केले आहेत, दोन्ही बाजूने होल केले आहेत, जेणेकरून आपल्याला ती काठी फिरवता येईल आणि छानपैकी त्यामध्ये बँगल्स टाकता येतील. तर नंतर आम्ही ते रोल्स आहेत ना ते व्यवस्थित फिरत नव्हते, तर आम्ही त्यांना काढून टाकलं होतं. बघा अशा प्रकारे हे तयार होत आहे. पण नंतर आम्ही हे रोल काढून टाकले होते आणि त्या ठिकाणी फक्त काठ्या ठेवल्या होत्या, कारण त्या व्यवस्थित वाटत होत्या.
आणि रोल आपल्याला फिरवण्याला थोडंसं प्रॉब्लेम होत होता, म्हणून थोडंसं आम्ही ते नंतर चेंज केलं आणि फक्त काठ्या राहू दिल्या होत्या. कुल्फीच्या ज्या काठ्या होत्या त्या पण मजबूत घ्यायला पाहिजे किंवा मग खराटा असतो त्याच्या काठ्या तुम्ही घेऊ शकतात, त्यासुद्धा छान असतात. तर इथं ते एक लॉक तयार केला आहे त्यांनी, पेपर कट केलेला आहे, त्यालासुद्धा वॉलपेपर लावला आहे आणि त्याला इथं चिटकून घेत आहेत जेणेकरून आपल्याला याला लॉक करता येईल. तर अशा प्रकारे त्यांनी हे लॉक तयार केलेलं आहे. तर दारालासुद्धा एका दाराला त्यांनी आतून छोटासा पेपर चिकटवलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने ते लॉक आहे आणि आता बघू शकता छान असं ओपन झालेलं आहे बॉक्स. आणि तुम्ही याला किती हवं ते तुम्ही डेकोरेटिव्ह करू शकतात. आम्ही गोल्डन आणि ग्रीन जी चिकटपट्टी येते त्याने छान सजवलेलं आहे आणि बघू शकतात आतमध्ये ह्या काठ्या ठेवल्या आहेत. थोडंसं मधल्या पार्टमध्ये मेजरमेंट चुकलं आहे, हरकत नाही, दिसायला तर छान दिसत आहे. बांगड्या आपल्याला बांगड्या ठेवण्या आहेत, बांगड्यासुद्धा व्यवस्थित राहतील आणि खूप छान असं मजबूतीने हे बनलेलं आहे. तुम्ही कसंही डेकोरेट करू शकतात, कलरफुल बटन्स, ग्लास वगैरे किंवा वेगवेगळ्या चिकटपट्टी, डायमंड्स त्याने तुम्ही छान असं डेकोरेटिव्ह करू शकतात तुमच्या ह्या बॉक्सला. तर इथं बघू शकता जिथून एका बाजूने काठीला ते वायसर येतात, रबर वायसर, वायशर म्हणतात का वायसर माहिती नाही, तर ते इथं लावलेले आहेत. म्हणजे एका बाजूने काठी निघणार नाही आणि आरामात तिला आपण वर खाली करू शकतो. आणि दुसऱ्या बाजूने ओपन ठेवलेलं आहे, कारण ही काठी आपल्याला आतल्या बाजूने खेचून त्यामध्ये बँगल्स ठेवायचे आहेत आणि परत ह्या होलमध्ये आपल्याला त्याला लावून द्यायचं आहे. तर असं आपल्याला काढायला आणि टाकायला हे व्यवस्थित होईल अशा पद्धतीने केले आहेत. बघा किती साऱ्या बांगड्या मी इथं काढून ठेवल्या आहेत आणि या सगळ्याच आपण त्यामध्ये आता ठेवणार आहोत. तर कशा पद्धतीने ठेवत आहे ते तुम्ही आता बघू शकतात. तर बघा एक काठी बाहेर त्यांनी आतमधून खेचली आहे एका बाजूने आणि तिथून मग मी बँगल्स त्यामध्ये टाकत आहेत. तर बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला ते जे काठी आहे त्यामध्ये सगळे बँगल्स टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही या बॉक्सला ना आडवासुद्धा ठेवू शकतात किंवा उभा ठेवू शकतात, जशी तुमची जागा असेल त्याप्रमाणे. उभं ठेवलं तर छान कपाटासारखं दिसेल, आडवं ठेवलं तरी तो बॉक्स टाईप दिसेल. तर तुम्हाला दोन्ही बाजूने तुम्हाला ते सोपं जाईल, कसंही तुम्ही ठेवू शकता. तुमची जागाची जे रिक्वायरमेंट आहे त्या हिशोबाने तुम्ही बॉक्स ठेवू शकतात. तर बघू शकतात अशा मी छान बांगड्या त्यामध्ये ठेवून देत आहेत. हे वजनदार कडे आहेत, हे कडेसुद्धा त्यामध्ये छान व्यवस्थित आले. तर अशा पद्धतीने तुम्ही मोठा बॉक्स देखील करू शकतात, मोठा बॉक्स देखील बनवू शकतात. हा मी छोटा बॉक्स बनवलेला आहे, फर्स्ट टाईम बनवलेला आहे. तर नंतर परत एखादा बॉक्स बनवणार नक्कीच. बघू शकतात पूर्ण बांगड्या माझ्या छान व्यवस्थित त्यामध्ये आल्या आहेत, किती सुंदर दिसत आहेत. सगळ्याच म्हणजे जवळजवळ माझ्या बँगल्स त्यामध्ये आल्या आहेत. आणि बघा आता छान असं आम्ही दार बंद करून घेत आहोत आमच्या बॉक्सचं. तर बघू शकता सुंदर कपाटाचा असा आकार आहे हा. तर फ्रेंड्स, कसा वाटला आमचा हा bangle box? अगदी घरी वेस्टपासून त्यांनी बनवलेला आहे. ज्या वस्तू आपण फेकून देतो, टाकून देतो, त्यापासून त्यांनी अशी छान युजफुल वस्तू आणि टिकाऊ वस्तू आहे ती अशी बनवलेली आहे. आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या छानशा एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.